Audio Jungle.
Dhule महानगरपालिकेच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर प्रभाग क्रमांक 7 प्रवर्ग एस.सी महिला राखीव गटासाठी उमेदवार सौ कल्पनाताई मुकेश खरात यांची सर्वानुमते उमेदवारीसाठी संमती देण्यात आली. त्या सामाजिक कार्यकर्ते मुकेश भाऊ खरात यांच्या सहचारिणी आहेत. यापूर्वीही त्या वरवाडी ग्रामपंचायतच्या सरपंच या पदावर विराजमान होत्या. तत्कालीन सरपंच पदाच्या कारकिर्दीत त्यांनी आजवर अनेक विकास कामं केलीत. त्याच्या जोरावरच तसेच आपल्या प्रभागाच्या लोकांच्या समस्यांची अधिक जाण असल्याने महापालिकेत आपले प्रश्न अधिक प्रभावीपणे मांडून त्याचे निराकरण योग्य रीतीने करतील अशी देखील भावना स्थानिक लोकांची आहे व त्यांच्या प्रतिनिधित्वाने प्रभाग क्रमांक 7ला एक अनुभवी, हुशार, कर्तृत्ववान नेतृत्व महिला सदस्य जाईल ही आशा दृढ व्यक्त होत आहे. त्यानिमित्ताने आज दिनांक 18 डिसेंबर रोजी मुकेश भाऊ खरात यांनी शहरातील SR Patil माध्यमिक विद्यालयासमोर जनसंपर्क कार्यालय सुरू केले आहे. या जनसंपर्क कार्यालयाचे उद्घाटन श्रीराम तायडे, अरुण धुमाळ, गायकवाड रावसाहेब, नाना थोरात, शंकरांना खरात, देवदास इशी, अशोक रामराजे, प्रकाश खैरनार सर, राजू आके सर, राज साळवी, प्रवीण पाटील, मोहन खैरनार, लोटन वाघ, किशोर माळी, रवींद्र तायडे, प्रवीण पाटील, योगेश पगारे, नंदलाल मसदे, धनु वाघ, अविनाश नागमल, भटू साळवे, भटू वाडिले, रमेश पैसाने, पुरुषोत्तम गरुड यांच्यासह परिसरातील अनेक नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
धुळे महानगरपालिकेची निवडणूक घोषित झालेली आहे. वार्ड क्रमांक 7 एस.सी महिला राखीव ह्या जागेसाठी या भागातील प्रतिष्ठित नागरिक, या भागातील समस्यांची जाण असलेलं एक नेतृत्व माननीय मुकेश भाऊ खरात त्यांच्या सहचारिणी कल्पनाताई खरात या भागातील ज्येष्ठ नागरिकांच्या साक्षीनं, तरुणांच्या उपस्थितीत या ठिकाणी संपर्क कार्यालयाचं उद्घाटन झालेलं आहे.